कशा आहात सगळे मग? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. झालं सगळ्यांचं जेवण? तीन वाजता जेवत असते, आज लवकर जेवले. लवकर जेवले आणि व्हिडिओ बनवत बसले आता वरती येऊन. तर आज कशाबद्दल व्हिडिओ बनवायचा आहे? हां, मी दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, अं, घराहून आणि परिस्थितीहून असं काहीतरी व्हिडिओ होता तो. तर तो एक व्यक्ती आहे, त्यांनी मला लांबचे नाही जवळचेच आहे तर तो मला म्हणतो, तू म्हणजे तू घर नाही स्वतःचं, अजून परिस्थिती नाजूक आहे म्हणते, मग तुमचं तुझा नवरा काय कामाचा? हं? तुला सांगू का, कधी झोपडीतला महालात जाशील आणि महालातला झोपडीत येशील ना, सांगू शकत नाही. वेळ कधी कोणची येते ना ते माहीत पडत नाही. तू कमावलं असंच कमावलं का तू? कष्ट घ्यावाच लागले ना तुला पण. असंच वरती आला तू, मेहनत केलीस ना. हा, बाप कमाई असली तर बोलू शकताय तू. स्वतःचे कष्ट कष्ट करीत नसला आणि स्वतःच्या कष्टाने कमवत नसला ना, तर हे शब्द बोल बोलू शकता तू की बापाच्या कमावला आहेस, कमाईवरचा आहेस तो म्हणून. जेव्हा कमवून आणावं लागतं ना तेव्हा माहीत पडतं. शब्दाची जाणीव होते, पैशाची जाणीव होते आणि घमेंडीची पण जाणीव होते. जेव्हा आपण चार पैसे कमवतो ना तेव्हा जाणीव होते. दुसऱ्याला बोलताना कधी विचार करून बोलावं. आणि मला तर असं वाटतं ना, कोणाला कोणाची परिस्थितीबद्दल तर कोणी कोणाला बोलूच नाही. जे तो आपापल्या कष्टाने करतो आणि जे तो आपला आपल्या ह्यानी हारतो, असं असतं. त्यासाठी ना बोलताना कधी विचार करून बोलायचं. दुनियात लय लोक येतं, गरीब श्रीमंत. हां, तू अच्छीन बाबा मोठ्या बापाचा, त्याच्या अर्थ तू असा कोणाला पण काही नाही बोलू शकत ना. तू असा बोलतो, तुझ्या दारात जर कोणी आलं तर तू कधी त्यांना घासभर खायला घालीत असशील का तू? मला नाही वाटत तुझ्या त्या कमेंटवरून, तू जशी कमेंट केली ना त्याच्यावरून असं वाटत नाही की तुझ्या दारात कोणी चार माणसं ना जेवण जात असतील म्हणून. घमेंडी आहेस तू, काही कामाची नाही घमेंडी जास्त. उतरती लवकरच, चार दिवसाची घमेंडी असते. स्वतःची जाणीव स्वतःला होती. मग मला जास्त नाही बोलू वाटत, शिव्या देऊन कोणाला बोलू नाही वाटत, असं सहज बोलते तुला मी.